अहिल्यानगर हादरलंय. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून जंगलात 5 दिवस केले अत्याचार, तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार करण्यात आला. ही घटना अहिल्यानगरच्या राहुरी तालुक्यात घडली आहे. 15 वर्षीय मुलीचं अपहरण करून तिला 5 दिवस जंगलात ठेवलं आणि आरोपीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळत पीडित मुलीची सुटका केली आहे. या घटनेमुळे अहिल्यानगर हादरलंय. मिळालेल्या माहितीनुसार 13 फेब्रुवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीच्या अपहरणाप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी तपासाची चक्रे फिरवत आरोपींना अटक केली आहे. 5 दिवसानंतर नाशिक सुरत रोडजवळ रामशेज किल्ला या परिसरातील जंगलातून मुलीची सुटका करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांकडून मुख्य आरोपीसह तिघांना अटक करण्यात आली आहे. 13 फेब्रुवारी रोजी कॉलेजला जाते असं सांगून घराबाहेर पडलेली 15 वर्षीय मुलगी घरात परत आलीच नाही. पालकांनी तात्काळ राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेचा गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण, मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तपासाची सूत्र वेगाने हलवली. नाशिक जिल्ह्यातील जंगल परिसरातून मुलीची सुटका करण्यात पोलिसांना यश मिळाले. या प्रकरणात मुख्य आरोपीसह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पीडितेच्या जबाबानुसार पॉस्को आणि लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल करण्यात आले असून अधिक तपास राहुरी पोलीस करत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ संबंधित मुलीच्या गावात बंद ठेवण्यात आला होता. पोलीस या प्रकरणाचा तपास आता करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.